महाविद्यालयाच्या प्रगतीसोबतच सर्वगुण संपन्न विद्यार्थी घडवणारे प्राचार्य डॉक्टर चंद्रसेन कोठावळे. आजवर अनेक प्राचार्यांनी आपल्या कर्तृत्वाच्या ठशावर ओळख निर्माण करून दिली. त्यापैकीच ग्रामीण भागातील पैठण तालुक्यातील pachod येथील शिवछत्रपती महाविद्यालयाचे विद्यमान प्राचार्य डॉक्टर चंद्रसेन कोठावळे हे आहेत. महाविद्यालयातील शैक्षणिक वातावरण संपन्न आणि पोषक करण्याचा प्रामाणिक प्रयत्न सर करताना दिसून येतात. सन दोन हजार एकवीस या वर्षी शिवछत्रपती महाविद्यालयाच्या प्राचार्यपदी डॉक्टर चंद्रसेन कोठावळे यांची नियुक्ती झाली. सरांनी सर्वप्रथम महाविद्यालयातील शैक्षणिक आणि भौतिक सुविधा परिपूर्ण करण्यावर लक्ष केंद्रित केलं. यासाठी त्यांना संस्थेचे अध्यक्ष राजूनाना भुमरे, सचिव खासदार संदीपान भुमरे, सदस्य विलास बापू भुमरे आणि शिवराज भैया भुमरे यांचं खंबीर पाठबळ मिळालं. सरांच्या नेतृत्वाखाली सन दोन हजार बावीस या वर्षी महाविद्यालयाला प्रथमच NAAC समितीनं बी प्लस दर्जा दिला. महाराष्ट्र शासनानं स्थापित केलेल्या जालना जिल्ह्यातील मॉडेल डिग्री कॉलेज घनसावंगी या ठिकाणी त्यांच्याकडे प्राचार्य पदाचा कार्यभार होता. तत्पूर्वी मत्स्योदरी शिक्षण संस्था अंबड या ठिकाणी ते वाणिज्य विभागाचे विभाग प्रमुख होते. महाराष्ट्र राज्य उच्च व तंत्र शिक्षण विभाग आणि माहिती तंत्रज्ञान सहाय्यता केंद्र यांच्या संयुक्त विद्यमानं करिअर कट्टा हा या उपक्रमाअंतर्गत महाविद्यालयातील स्पर्धा दोन हजार बावीस तेवीस मध्ये शिवछत्रपती महाविद्यालयाला राज्यस्तरीय विविध पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आलं. तर महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर चंद्रसेन कोठावळे यांना राज्यस्तरीय उत्कृष्ट प्राचार्य द्वितीय पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. मत्स्योदरी शिक्षण संस्थेचे तत्कालीन अध्यक्ष शिक्षण महर्षी ॲडव्होकेट अंकुशरावजी टोपे साहेब यांच्या सानिध्यात आणि शिस्तीत सरांची जडणघडण झाल्यामुळं त्यांच्या व्यक्तिमत्वात एक खास वेगळेपणाचा आदर्श दिसून येतोय. त्याला मत्स्योदरी शिक्षण संस्थेने मत्स्योदरी सेवा गौरव पुरस्कार देऊन सन्मानित केलं. मागच्या दोन वर्षापूर्वी महाराष्ट्र लोकसेवा अकॅडमी मुंबई इथं आदर्श प्राचार्य पुरस्कार आणि ग्लोबल मॅनेजमेंट काउन्सिल अहमदाबाद यांच्याकडून त्यांना आदर्श प्राचार्य पुरस्कारानं गौरवण्यात आलं. लोकमत वृत्तपत्र समूहानं डिसेंबर दोन हजार चोवीस मध्ये लोकमत ग्लोबल एक्सलन्स अवॉर्ड दोन हजार चोवीस हा अवॉर्ड अझरबैजान देशातील बाकू या राजधानीत प्रसिद्ध क्रिकेटर आणि निवेदक खासदार नवज्योत सिंग सिद्धू यांच्या हस्ते त्यांना प्रदान करण्यात आला. तसेच सामाजिक आणि सांस्कृतिक पुनरुत्थान महासंघ संभाजीनगर यांच्या वतीनं स्नेहलता मारुतीराव पाटील जीवन गौरव पुरस्कार मार्च दोन हजार पंचवीस मध्ये श्रीमती सूर्यकांताताई गाढे, प्रसिद्ध विचारवंत डॉक्टर ऋषिकेश कांबळे, डॉक्टर समाधान दहिवाळ, शिवपार्वती प्रतिष्ठानचे अध्यक्ष डॉक्टर प्रमोद दुथडे, दुसरे परिवर्तनवादी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष डॉक्टर शेषराव चव्हाण यांच्या हस्ते त्यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. सरांचं विशेष कार्य म्हणजे खालीलप्रमाणे: चाळीस वर्ष शैक्षणिक उत्तम सेवा, विद्यार्थ्यांना गुणवत्तापूर्ण अध्ययन, विद्यार्थ्यांना वैयक्तिक मार्गदर्शन, महाविद्यालयात शैक्षणिक व शिक्षणेतर उपक्रमात सातत्यपूर्ण व सक्रिय सहभाग, राष्ट्रीय सेवा योजनेअंतर्गत बारा वर्ष योगदान, ग्रामस्वच्छता, रक्तदान शिबिर, वृक्षारोपण, जलसाक्षरता, शाळा सुधार कार्यक्रम आदी उपक्रमांचं आयोजन. लातूर जिल्ह्यातील किल्लारी भूकंपग्रस्तांना राष्ट्रीय सेवा योजनेच्या स्वयंसेवकांचे पथकामार्फत मदत. घनसावंगी येथील मॉडेल डिग्री कॉलेजमध्ये अल्पावधीतच दैदिप्यमान वाटचाल. विद्यार्थ्यांसाठीच्या करिअर कट्टा उपक्रमाअंतर्गत सक्रिय सहभाग. राज्य आणि राष्ट्रीय स्तरावरील विविध पुरस्कार प्राप्त. महाविद्यालयाला प्रथमच नॅकचा बी प्लस ग्रेड. महाविद्यालयाच्या वाढीसाठी आणि विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्व विकासासाठी उत्कृष्ट कार्य. अंबड मौजे रोहिलागड इथं मत्स्योदरी महाविद्यालय अंबड, तीर्थपुरी, अंकुशनगर आणि गोदावरी महाविद्यालय अंबड या चार महाविद्यालयांचे राष्ट्रीय सेवा योजनेअंतर्गत दोनशे पन्नास स्वयंसेवकांचे संयुक्त महाशिबिर प्राचार्य डॉक्टर भागवत कटारे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि डॉक्टर चंद्रसेन कोठावळे यांच्या नेतृत्वात यशस्वी आयोजन. महाविद्यालयात कायापालट आणि चेहरा मोहरा बदलण्याच्या कार्यासाठी त्यांना महाविद्यालयातील प्राध्यापक, कर्मचारी आणि सेवक या सर्वांचा मोलाचा वाटा असल्याचं देखील ते सांगायला विसरत नाहीत.
Loknayak news.